जे राष्ट्रीय महिला आयोग आहे दिल्लीमध्ये, तिथे मी कंप्लेंट देऊन आलेली आहे आणि आम्ही कोर्टामध्ये पण केस टाकला त्यांच्या विरोधात की हे महिला काही कामाची नाहीये. आणि बाय लॉ मी गेलेली आहे की बाय लॉ भी जसे त्यांच्या कार्यकाल जे पूर्ण झालेला आहे, तरी पण त्यांना कशासाठी बसवलेलं आहे मला तर कळत नाही. काहीही कळत नाही या गोष्टी. आणि काय महिलांच्यासाठी काय काम पण करत नाही आणि कशाला त्यांना पाठबळ अजितदादा देत आहे मला ते पण कळत नाही आणि मी काय बोलू शकत पण नाही त्याच्याबद्दल. जे राष्ट्रीय महिला आयोग आहे दिल्लीमध्ये, तिथे मी कंप्लेंट देऊन आलेली आहे आणि आम्ही कोर्टामध्ये पण केस टाकला त्यांच्या विरोधात की हे महिला काही कामाची नाहीये. आणि बाय लॉ मी गेलेली आहे की बाय लॉ भी जसे त्यांच्या कार्यकाल जे पूर्ण झालेला आहे, तरी पण त्यांना कशासाठी बसवलेलं आहे मला तर कळत नाही. काहीही कळत नाही या गोष्टी. आणि काय महिलांच्यासाठी काय काम पण करत नाही आणि कशाला त्यांना पाठबळ अजितदादा देत आहे मला ते पण कळत नाही आणि मी काय बोलू शकत पण नाही त्याच्याबद्दल.